जेजुरीत भाजपच्या वतीनं सेवा पंधरवड्यात विविध उपक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येणाऱ्या सेवा पंधरवडा अभियान सतरा सप्टेंबर दोन ऑक्टोबर अंतर्गत भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर मंडळाच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शहर मंडळ अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वृक्षारोपण करून कार्यक्रम घेण्यात आला. तसेच खंडोबा मंदिर पायथ्याशी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. याशिवाय केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ग्रामीण रुग्णालय जेजुरी इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन भाजपाचे पुणे दक्षिण जिल्हाध्यक्ष शेखर वडणे व माजी आमदार संजय जगताप यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. जेजुरीतील असंख्य माता भगिनींनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रताप साळवे व त्यांच्या टीमनं महिला व बालकांसाठी तज्ज्ञ डॉक्टरच्या सहाय्यानं उत्कृष्ट सेवा पुरवली. यावेळी भाजप प्रदेश कार्यकर्ता अलका शिंदे, वैद्यकीय आघाडी अध्यक्ष डॉक्टर सुमित काकडे, जिल्हा दक्षिण चिटणीस गणेश भोसले, शहर सरचिटणीस विक्रम माळवतकर, रवींद्र कोशे, सचिन मोरे, महिला मोर्चा अध्यक्षा मंगल पवार, सरचिटणीस निकिता धुमाळ, माजी नगरसेवक अजिंक्य देशमुख, पुजारी गणेश आगलावे यांसह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. D S P news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
त्यामध्ये स्वच्छता असेल, आरोग्य असेल, त्याचप्रमाणे शिक्षण असेल, अशा सर्व सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचायचं याच उद्देशाने आज आपल्या या जेजुरी ग्रामीण रुग्णालय रुग्णालयामध्ये आपल्या मंडळाचे अध्यक्ष, सर्व भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी, या नगरपालिकेचे सर्व पदाधिकारी, या दवाखान्याचे अधीक्षक डॉक्टर साळवे साहेब या सर्वांनी भेटीने कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब, या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे उपाध्यक्ष संभाजी नाना, आपल्या मंडळाचे अध्यक्ष सचिन.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.